नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कांदे नवमीच्या खूप खूप शुभेच्छा. कांदे नवमी साजरी करण्यासाठी कांद्याची भजी केली जातात. यासाठी 4-5 कांदे मी असे बारीक उभे चिरून घेतलेले आहेत. बारीक कांदा चिरून घेऊन आपण ते अशा पद्धतीने पूर्ण कांदा विलग करून घ्यायचा आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे आणि कांद्याचा हाताचा वास जाण्यासाठी साखर अशा पद्धतीने चोळून टाकायची. त्यामध्ये आता आपण प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही कांदे किती घेताय त्या प्रमाणात मीठ, साखर. आता यामध्ये आपण 1 चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि 1-2 मिनिट आपल्याला या मिश्रणाला झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे कांद्याला आता पाणी सुटेल. मीठ, साखर, ओवा यामुळे कांद्यामध्ये आपल्याला पाणी न वापरता हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये प्रमाणानुसार बेसन टाकायचं आहे. बेसन चाळलेलंच आहे, परंतु केव्हाही भजी करतो तेव्हा परत एकदा चाळून घ्यायचं, त्यामुळे भजी एकदम छान खुसखुशीत होतात. हळद आणि तिखट आपल्या चवीनुसार यामध्ये तिखट मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता यामध्ये आपण थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. पाणी न वापरता कांद्याचे भजी आपल्याला बनवायचे आहेत. कुरकुरीत आणि चवीला एक नंबर छान अशी ही रेसिपी आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे. आषाढचा शेवटचा दिवस म्हणजे एकादशी, देवशयनी एकादशी, आणि तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो आणि चातुर्मास सुरू झाला की कांदा लसूण वज्र केलं जातं. त्यासाठी आजचा हा दिवस कांदे नवमी म्हणून साजरा केला जातो. म्हणून आजच्या दिवशी जिभेचे चोचले पूर्ण करायचे. पुढे 4 महिने आपण कांदा लसूण खायचं नाही. आपण पाहताय पाणी न टाकता व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यावर 1-2 मिनिट आपण अशाच पद्धतीने झाकून ठेवूया. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण छानपैकी कांदेभजी तळून घेऊया. कांदेभजी बनवताना पीठ सैलसर झाले तर थोडंसं पीठ तुम्ही ॲड करू शकता. कांदेभजी बनवताना स्पेशल टिप्स म्हणजे ह्या भजी बनवताना जे बेसन वापरणार आहोत ते थोडंसं रवाळ असावं, त्यामुळे भजी छान एकदम कुरकुरीत होतात. आता हे भजी छान गुलाबी रंगावर आपण व्यवस्थित तळून घेऊया. पहा, तळतानाही खूप काळजी घ्यावी लागते. भजी जर कच्चे राहिले तर कांद्यामुळे ते ओलसर धरतात आणि कुरकुरीत भजी होत नाहीत. यासाठी तेल व्यवस्थित तापलं पाहिजे आणि तळतानाही बुडबुडे कमी झाले म्हणजे तेलातील आपण जेव्हा भजी टाकतो तेव्हा बुडबुडे कमी झाल्यानंतर झारा वापरायचा आहे, जेणेकरून भजी सर्व बाजूनी व्यवस्थित तळले जाईल.
भजी तळताना पहिल्यांदा तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि परत जेव्हा आपण दुसरी बॅच टाकतो तेव्हा परत गॅस मोठा करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा भजी टाकतो तेव्हा त्यातील उष्णता ही भजी ओढून घेते आणि व्यवस्थित भजी तळून झाल्यानंतर परत आपल्याला ते तेल गरम केलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित तेल तापून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता तळून झाल्यानंतरही त्यामधील उष्णतेमुळे भजी अजून व्यवस्थित छान तळले जातात. त्यामुळे भजी व्यवस्थित लक्ष देऊन आपण तळून घ्यायचे आहेत. आता मी राहिलेले भजी अशा पद्धतीने तेलात सोडून घेते. पहा, छान असे गुलाबी रंगावर भजी छान तळून घ्यायचे आहेत. आभाळ आलेला आहे त्यामुळे उजेडाचा थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. पहा, छान असे खुसखुशीत कुरकुरीत भजी तयार झालेत. चातुर्मासाची सुरुवात आषाढाने होते आणि आषाढाचे शेवट हा कांदेनवमीने होतो. असा हा धार्मिकतेमधून प्रकृतीची काळजी घेणारा पारंपरिक पद्धतीने कांद्याची भजी बनवून कांदेनवमी तुम्हीही जरूर साजरी करा. तुम्ही कोणत्या पद्धतीने कांदेनवमी साजरी करता तेही मला कमेंट करून सांगा. ही कांदेभजीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आपण पाहू शकता आत कुठेही कच्ची न राहिलेली ही कांदेभजी तयार झालेली आहे. सर्व देवांना नैवेद्य तर करायचाच, खास करून श्रीहरींना आजचा हा कांदेनवमीचा नैवेद्य करून आपण आपल्या शरीराला, मनाला शयनी एकादशी आणि चातुर्मासासाठी तयार करूया. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.